जय महाराष्ट्र शेतकरी मित्र, आज आपण बघणार आहे जॉन डिअर ट्रॅक्टर आणि सोबतच लेवलिंग फळी. दोन हजार दहाचा हा मॉडेल आहे मित्रांनो. पॉवर स्टेरिंग, ऑइल ब्रेकमध्ये अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे मित्रांनो ट्रॅक्टर. एम आर एफची टायर आहे सोळा नऊ अठ्ठावीस साईजमध्ये, बघू शकता. टायर वेट पण आहे आणि त्याच्यासोबत नांगर पण आहे मित्रांनो. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे ट्रॅक्टर आणि नांगर पण, आणि त्याच्यासोबत कोल्हापुरी हुड पण आलेला आहे मित्रांनो ट्रॅक्टर सोबत. ज्या कोणी शेतकरी बांधवांना हा ट्रॅक्टर घ्यायचा असेल त्यांनी पार्वती ॲग्रो सर्व्हिसेस, राजूर रोड, जालना इथे संपर्क करा. आणि सोबतच अजून एक आपण स्वराज सातशे चोवीस एक्सएम बघणार आहे आणि त्याच्यासोबत मळणी यंत्र. चला तर बघूया. हे मळणी यंत्र आहे मित्रांनो, दोन हजार चोवीसचं मळणी यंत्र आहे रेनफोर्स कंपनीचा. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे मळणी यंत्र पण. आणि ट्रॅक्टर दोन हजार वीसचा मॉडेल आहे मित्रांनो, स्वराज सातशे चोवीस एक्सएम. एम आर एफचे टायर आहे, सोबतच समोरचे पण एम आर एफचे टायर आहे मित्रांनो. बघू शकता तुम्ही ट्रॅक्टरची कंडिशन सर्व सर्व बाजून दाखवा इकडून. चला बस. आणि अजून आपण एक सोबतच त्याच्या बघणार आहे ट्रॅक्टर स्वराज आठशे पंचावन्न एफ ई. अगदी चांगल्या कंडिशनमध्ये आहे ट्रॅक्टर मित्रांनो. आजच आपल्याकडे हा ट्रॅक्टर आलेला आहे. टायर कंडिशन बघू शकता. सर्व बाजून दाखवा एकदा व्हिडिओ. ज्या कोणी शेतकरी बांधवांना हा ट्रॅक्टर घ्यायचा असेल त्यांनी पार्वती ॲग्रो सर्व्हिसेसला अवश्य भेट द्या. दोन हजार वीसचा हा मॉडेल आहे मित्रांनो, पॉवर स्टेरिंग, ऑइल ब्रेकमध्ये.